राष्ट्रवादीचे नाराज नेते chagan bhujbal आणि संघाचे माजी सरकार्यवाह bhaiyaji joshi हे एका कार्यक्रमात एकत्र आले. नांदूरमध्ये राम मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रम प्रसंगी भुजबळ आणि bhaiyaji joshi हे एकत्र आले. भैयाजी जोशींकडून भुजबळांचा रामभक्त असा उल्लेख करण्यात आला. भुजबळ मोठ्या शक्तीचे नेते प्रतिनिधी आहेत असं सुद्धा जोशींकडून भुजबळांचं कौतुक करण्यात आलं.
आज आपल्या या छोट्या गावातल्या कार्यक्रमाला भुजबळ साहेब आले होते. त्याची दोन कारण आहेत. एक तर ते राम भक्त आहेत म्हणून आले. राम भक्त नसते तर कसं काय? हे केवळ नेते नाही, राम भक्त आहेत.
जोशी साहेबांनी असंही म्हटलं की आपण एक मोठ्या शक्तीचे प्रतीक आहात, मोठ्या शक्तीचे प्रतीक आहात आणि या सर्व शक्तींनी एकत्रित येण्याची गरज आहे.
आता त्यांनी जे आहे माझ्याबद्दल थोडे चांगले शब्द ते त्यांनी ते बोलले, मी त्यांचा आभारी आहे.
आणि याविषयी बोलूया, आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर एकीकडे भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा होत्या, भुजबळांनी सुद्धा अनेकदा तशी कबुली दिली आणि त्यानंतर आज या कार्यक्रमामध्ये bhaiyaji joshi यांच्यासोबत भुजबळ दिसले, दोघांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. काय नेमकं भुजबळांच्या भूमिकेसंदर्भात वाटतंय, या कार्यक्रमाचं उद्दिष्ट नेमकं काय होतं, दोन्ही विषयी थोडं सविस्तर.
विक्रांत, खरं तर chagan bhujbal हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत. ते अनेकदा मंत्रिमंडळामध्ये देखील राहिलेले आहेत. इतकंच काय तर महत्त्वाच्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या निगडीत ज्या ज्या बाबी असतील त्या त्या ठिकाणी भुजबळ हे नेहमीच दिसून आलेले आहेत. मात्र मध्यंतरीच्या काळात छगन भुजबळांचं मंत्रिपद नाकारल्यानंतर भुजबळांची काहीशी दूर असलेली स्थिती आपल्याला बघायला मिळते आणि या सगळ्या दरम्यान छगन भुजबळांनी अनेकदा नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. आणि अशी सर्व परिस्थिती असताना भुजबळांची भाजपशी जवळीक वाढली का अशा स्वरूपाची चर्चा सुरू होत असताना दुसऱ्या बाजूला भुजबळ वाटेवर आहेत अशा स्वरूपाचं देखील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत, तसं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे.
हम्म
आणि असं असताना मध्यंतरीच्या काळामध्ये अमित शहा ज्या वेळेला nashikच्या दौऱ्यावर होते त्यावेळेला भुजबळांना अगदी बाजूला त्यांनी स्थान दिलेलं होतं.
हो
आत्ताच्या घडीला जर बघितलं तर bhaiyaji joshi जे rashtriya swayamsevak संघाचे एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी त्यांना आपल्या बाजूला स्थान देणं, याशिवाय एका राम मंदिराच्या उद्घाटनाच्यासाठी सोबत असणं आणि इतकंच काय तर आपल्या भाषणादरम्यान छगन भुजबळांचा रामभक्त असा उल्लेख करणं, यासोबतच ते एका मोठ्या शक्तीचे प्रतिनिधी आहेत असाही उल्लेख bhaiyaji joshi यांनी केला. त्यामुळे छगन भुजबळांची भाजपशी जवळीक वाढते का अशा स्वरूपाचा तर्कवितर्क देखील आता लावला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे नाराज असलेले chagan bhujbal पुढील काळामध्ये भाजपमध्ये जाऊ शकतात अशा स्वरूपाचं देखील अनेकदा बोललं गेलेलं आहे आणि त्याचंच हे पाऊल म्हणावं का अशा स्वरूपाची देखील आता या निमित्तानं चर्चा रंगू लागलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये भुजबळ नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी. भुजबळांच्या भूमिकेकडे आपलं पुढेही लक्ष असेलच.